नमस्कार मंडळी, कॉर्पोरेट जगाच्या एकदम शिखरावर पोचणं म्हणजेच सीईओ बनणं हे अनेकांचं स्वप्न असतं. पण हा प्रवास नेमका असतो तरी कसा? चला तर मग आज आपण हाच प्रवास उलगडून पाहूया.
कोणताही प्रवास सुरू करण्याआधी आपल्याला कुठे पोचायचंय हे माहीत असायला हवं, नाही का? आपलं ध्येय आहे सीईओ पद. पण या पदाचा नेमका अर्थ काय? एका सीईओची भूमिका नक्की काय असते? चला जाणून घेऊया.
सीईओ म्हणजे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर. नावाप्रमाणेच हा कंपनीचा सर्वोच्च अधिकारी असतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर कंपनी कोणत्या दिशेने जाणार याचा अंतिम निर्णय घेण्याची ताकद आणि जबाबदारी या दोन्ही गोष्टी त्यांच्यावर असतात. म्हणजे कंपनीचं नियोजन, धोरण, विकास अशा सगळ्या मोठ्या गोष्टींवर त्यांचाच शेवटचा शब्द असतो.
बरं, आपलं ध्येय तर ठरलं, पण तिथे पोहोचण्यासाठी एक मजबूत पाया हवा आणि तो पाया म्हणजे शिक्षण. कोणत्याही मोठ्या प्रवासासाठी हा पाया पक्का असणं खूप गरजेचं आहे.
आता बघा, सीईओ होण्यासाठी असा काही एकच ठरलेला कोर्स नाहीये. पण हो, काही पदव्या नक्कीच खूप फायदेशीर ठरतात, जसं की बी बी ए, एम बी ए किंवा कॉमर्समधल्या पदव्या. अनेकदा काय होतं, इंजिनिअरिंगसोबत एम बी ए केलेलं दिसतं. याचं कारण म्हणजे टेक्निकल नॉलेज आणि मॅनेजमेंट स्किल्स यांचं एक जबरदस्त कॉम्बिनेशन तयार होतं.
पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात घेण्यासारखी आहे. तुम्ही जर मोठ्या कंपन्यांच्या टॉप पोझिशन्स पाहिल्या ना, तर एक गोष्ट कॉमन दिसेल. बहुतेक सीईओ हे एम बी ए पदवीधर असतात. यावरूनच कळतं की एम बी एमुळे या प्रवासात किती मोठा फायदा होऊ शकतो.
चला आता वळूया या प्रवासाच्या सगळ्यात लांब आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. तो म्हणजे अनुभव. कॉर्पोरेट जगात अनुभव मिळवत वर चढणं. आणि हो, यासाठी संयम आणि सातत्य या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
हो, तुम्ही बरोबर ऐकलं. सीईओ बनणं हे काही एका रात्रीत होणारं काम नाही. यासाठी लागतो प्रचंड अनुभव, साधारणपणे दहा ते वीस वर्षांचा. ही फक्त वर्ष नाहीत, तर वेगवेगळ्या भूमिकांमधलं शिकण्याची, स्वतःला सिद्ध करण्याची आणि आपलं नेतृत्व घडवण्याची एक मोठी संधी असते.
तर हा प्रवास साधारणपणे कसा दिसतो? बघा, सुरुवात होते ज्युनियर मॅनेजर किंवा एक्झिक्युटिव्ह म्हणून. मग हळूहळू टप्प्याटप्प्याने मॅनेजर, सिनियर मॅनेजर, डायरेक्टर आणि मग शेवटी तुम्ही पोचता सीईओ पदापर्यंत. ही अक्षरशः एक शिडीच आहे, नाही का?
पण या शिडीच्या पायऱ्या चढायच्या कशा, याचं उत्तर तुमच्या कामातच आहे. तुमचं नेतृत्व, म्हणजे तुम्ही टीमला कसं सांभाळता, तुमची निर्णय घेण्याची क्षमता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची सातत्यपूर्ण चांगली कामगिरी. याच गोष्टी तुम्हाला एका पदावरून दुसऱ्या पदावर घेऊन जातात.
बरं, या प्रवासासाठी फक्त अनुभव पुरेसा आहे का? नाही. यासाठी काही खास हत्यारं सुद्धा लागतात. म्हणजे यशस्वी होण्यासाठी कोणती व्यावसायिक कौशल्य आणि वैयक्तिक गुण तुमच्यात असायला हवेत, ते आता पाहूया.
एका चांगल्या सीईओसाठी काही स्किल्स तर अगदी मस्ट आहेत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे लीडरशिप, म्हणजे संपूर्ण टीमला एका ध्येयाच्या दिशेने घेऊन जाण्याची ताकद. मग येते निर्णय क्षमता, योग्य वेळी योग्य निर्णय घेणं. कम्युनिकेशन स्किल्स तर हवेतच आणि हो, बाजाराची अचूक समज असणं हे तर खूपच गरजेचं आहे.
आता स्किल्स तर झाले, पण काही वैयक्तिक गुणही तितकेच महत्वाचे आहेत. प्रचंड आत्मविश्वास, कारण तुम्हाला मोठे निर्णय घ्यायचे आहेत. मोठ्या जबाबदाऱ्या स्वीकारण्याची तयारी आणि आपल्या टीमला सतत प्रेरणा देण्याची क्षमता. हे गुण खरं तर सीईओ पदावरचा प्रचंड दबाव सांभाळायला एखाद्या कवचासारखं काम करतात.
आता गंमत बघा, सीईओ पदापर्यंत पोहोचण्याचं मुख्यत्वे दोन मार्ग आहेत आणि करिअरच्या सुरुवातीलाच हा एक मोठा निर्णय घ्यावा लागतो की आपण कोणत्या मार्गाने जाणार आहोत.
हे दोन मार्ग कोणते? तर पहिला आहे स्वतःची कंपनी सुरू करण्याचा, म्हणजे उद्योजकता. इथे तुम्ही पहिल्या दिवसापासूनच सीईओ असता. आणि दुसरा मार्ग आहे एखाद्या मोठ्या ऑलरेडी स्थापित कंपनीत काम करून अनुभव आणि नेतृत्वाच्या जोरावर प्रमोशन मिळवत सीईओ पदापर्यंत पोहोचण्याचा. यालाच आपण कॉर्पोरेट शिडी म्हणतो.
चला, आता प्रवासाच्या शेवटाकडे येऊया. समजा आपण शिखरावर पोहोचलो, तर तिथून दिसणारं दृश्य कसं असेल? म्हणजे या पदावर मिळणारा मोबदला काय असतो आणि ज्यांनी हा प्रवास यशस्वीपणे पूर्ण केला आहे असे काही आदर्श कोण आहेत ते पाहू.
तर सीईओ पदावर मिळणारा पगार हा कंपनीच्या प्रकारावर अवलंबून असतो. आपल्या भारतीय कंपन्यांमध्ये तो साधारणपणे वार्षिक पंधरा लाखांपासून ते एक कोटी किंवा त्यापेक्षाही जास्त असू शकतो. पण जर आपण मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्यांबद्दल बोललो तर तिथे पगार कोटींमध्ये असतो आणि त्यासोबत बोनस आणि कंपनीचे शेअर्सही मिळतात.
या कॉर्पोरेट शिडीचे एक उत्तम उदाहरण म्हणजे गुगलचे सीईओ सुंदर पिचाई. विचार करा, एका प्रॉडक्ट मॅनेजर म्हणून त्यांनी सुरुवात केली आणि आज ते आपल्या कामगिरीच्या जोरावर जगातील सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एकाच्या सर्वोच्च पदावर आहेत.
असंच आणखी एक प्रेरणादायी उदाहरण म्हणजे मायक्रोसॉफ्टचे सीईओ सत्या नडेला. त्यांनी कंपनीत अनेक वर्ष काम केलं आणि आपल्या कौशल्याने आणि समर्पणाने कंपनीला एका नव्या उंचीवर नेलं. त्यातूनच त्यांना हे सर्वोच्च पद मिळालं.
आणि एक गोष्ट लक्षात घ्या, हे नेतृत्व कौशल्य फक्त कॉर्पोरेट जगतापुरतं मर्यादित नाहीये. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन. देशाच्या अर्थव्यवस्थेचं नेतृत्व करताना जी धोरणात्मक निर्णयक्षमता आणि दूरदृष्टी लागते, तेच गुण एका मोठ्या कंपनीच्या सीईओसाठीही तितकेच महत्त्वाचे असतात.
तर मग सीईओ बनण्याचा मार्ग आता आपल्यासमोर अगदी स्पष्ट आहे. शिक्षण, अनुभव, कौशल्य आणि योग्य दृष्टिकोन यांच्या मदतीने हे शिखर नक्कीच गाठता येतं. आता प्रश्न फक्त एकच उरतो, कोणता मार्ग निवडला जाणार?